आजची वात्रटिका आहे आरक्षणाची कमाल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. विविधतेतील एकता गेली, विविधतेतील एकता गेली, एकतेतील विविधता गेली. विविधतेतील एकता गेली, एकतेतील विविधता गेली, एवढी सगळी कमाल आरक्षणांच्या मागण्यांनं केली, एवढी सगळी कमाल आरक्षणांच्या मागण्यानं केली, आरक्षणांच्या मागण्यानं केली. कालपर्यंत हम सब एक है म्हणणारे आज वेगळे झाले आले की काय, हीच शंका व्यक्त करणार वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. विविधतेतील एकता गेली, एकतेतील विविधता गेली. विविधतेतील एकता गेली, एकतेतील विविधता गेली, एवढी सगळी कमाल आरक्षणांच्या मागण्यानं केली, एवढी सगळी कमाल आरक्षणांच्या मागण्यानं केली.
सूर्यकांती, सूर्यकांती.